नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक दहा ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच आपण अजून माहिती सा पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आजच्या महत्त्वाचे जागतिक दिन पाहूया. आंतरराष्ट्रीय बायोडिझेल दिवस. आज जागतिक सिंह दिवस. आजच्या महत्त्वाच्या घटना. दहा ऑगस्ट पंधराशे एकोणीस फर्डिनांड मॅगेलन पाच जहाजे घेऊन पृथ्वी प्रदक्षिणेला निघाला. दहा ऑगस्ट सोळाशे पंच्याहत्तर चार्ल्स दुसरा याने ग्रीनिच येथे जगप्रसिद्ध वेधशाळेचा शिलान्यास केला. दहा ऑगस्ट अठराशे दहा स्मिथसोनियन इन्स्टिट्यूशनची स्थापना झाली. दहा ऑगस्ट अठराशे एकवीस मिसुरी हे अमेरिकेचे चोवीसावे राज्य बनले. दहा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी दुसऱ्या महायुद्धात बेकायदेशीरपणे बंदिवासात टाकलेल्या किंवा हद्दपार केलेल्या जपानी वंशाच्या अमेरिकन नागरिकांना राष्ट्रपती रोनाल्ड रेगन यांनी प्रत्येकी वीस हजार डॉलर भरपाई देण्याचे कबूल केले. दहा ऑगस्ट एकोणीसशे नव्वद मॅगेलान हे अंतराळयान शुक्रावर पोहोचले. दहा ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव औषधांच्या दुकानात विकल्या जाणाऱ्या औषधात प्राणिज पदार्थ असल्यास त्याचा उल्लेख वेष्टनावर करणे अनिवार्य असल्याचा केंद्र सरकारचा सामाजिक न्याय खात्याचा निर्णय. दहा ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव इंडियन फिजिक्स असोसिएशनतर्फे देण्यात येणारा डॉक्टर मो वा चिपळूणकर स्मृती पुरस्कार डॉक्टर निवास पाटील व डॉक्टर प्रकाश तुपे यांना जाहीर. आजचे महत्त्वाचे जन्म. दहा ऑगस्ट सतराशे पंचावन्न पाचवा पेशवा नारायणराव पेशवा यांचा जन्म.
तर त्यांचा मृत्यू तीस ऑगस्ट सतराशे त्र्याहत्तर. दहा ऑगस्ट अठराशे दहा इटलीचे पहिले पंतप्रधान कॅमिलो बेन्सो यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सहा जून अठराशे एकसष्ट. दहा ऑगस्ट अठराशे चौदा नेस्ले कंपनीचे संस्थापक हेनरी नेस्ले यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सात जुलै अठराशे नव्वद. दहा ऑगस्ट अठराशे पंचावन्न जयपूर अत्रौली घराण्याचे संस्थापक व कोल्हापूर दरबारचे प्रसिद्ध गायक गान सम्राट उस्ताद अल्लादिया खां यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सोळा मार्च एकोणीसशे शेहेचाळीस. दहा ऑगस्ट अठराशे साठ संगीतशास्त्रकार, हिंदुस्थानी संगीताचे प्रसारक, संशोधक व गंधर्व गांधर्व महाविद्यालयाचे एक संस्थापक पंडित विष्णुनारायण भातखंडे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे छत्तीस. दहा ऑगस्ट अठराशे चौऱ्याहत्तर अमेरिकेचे एकतीसावे राज राष्ट्राध्यक्ष हर्बर्ट होवर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू वीस ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्ट. दहा ऑगस्ट अठराशे एकोणनव्वद मोनोपोली खेळाचे निर्माते चार्ल्स डॅरियर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे अडुसष्ट. दहा ऑगस्ट अठराशे चौऱ्याण्णव भारताचे चौथे राष्ट्रपती, लोकसभा सदस्य आणि केंद्रीय मंत्री व्ही व्ही गिरी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेवीस जून एकोणीसशे ऐंशी. दहा ऑगस्ट एकोणीसशे दोन कॅनेडियन अमेरिकन अभिनेत्री नॉर्मा शरर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बारा जून एकोणीसशे त्र्याऐंशी. दहा ऑगस्ट एकोणीसशे तेरा संस्कृत व प्राकृत विद्वान डॉक्टर अमृत माधव घाडगे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू आठ मे दोन हजार तीन. दहा ऑगस्ट एकोणीसशे तेहतीस कोसवर्थ कंपनीचे संस्थापक कीथ डकवर्थ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अठरा डिसेंबर दोन हजार पाच. दहा ऑगस्ट एकोणीसशे त्रेचाळीस भारतीय पाकिस्तानी क्रिकेट पारो शफकत राणा यांचा जन्म. दहा ऑगस्ट एकोणीसशे छप्पन्न भारतातील भारतीय इंग्रजी उद्योगपती पेरिन वॉर्स यांचा जन्म. दहा ऑगस्ट एकोणीसशे साठ भारताच्या माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील एक अग्रणी व्यक्तिमत्व आणि National Association of Software and Service कंपनीजचे अध्यक्ष दिव्यांग मेहता यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बारा जुलै दोन हजार एक. दहा ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्ट भारतीय राजकारणी फुलनदेवी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पंचवीस जुलै दोन हजार एक. दहा ऑगस्ट महत्त्वाचे मृत्यू. दहा ऑगस्ट एकोणीसशे पन्नास संगीतकार खेमचंद्र प्रकाश यांचे निधन. तर त्यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे सात. दहा ऑगस्ट एकोणीसशे ऐंशी पाकिस्तानचे तिसरे राष्ट्राध्यक्ष जनरल याह्या खान यांचे निधन. तर त्यांचा जन्म चार फेब्रुवारी एकोणीसशे सतरा. दहा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी भारतीय खगोलशास्त्रज्ञ मनाली कल्लट तथा एम के वैनो पप्पा यांचे निधन. तर त्यांचा जन्म दहा ऑगस्ट एकोणीसशे शहाऐंशी महावीर चक्र प्राप्त जनरल अरुण कुमार वैद्य यांची अतिरेक्यांनी पुणे येथे हत्या केली. तर त्यांचा जन्म सत्तावीस जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी. दहा ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव कीर्तिचक्र पद्मश्री लेफ्टनंट जनरल थोरा शंकरराव पांडुरंग तथा एस पी पी थोरात यांचे निधन. संयुक्त राष्ट्रसंघाने शांतता प्रस्थापनेसाठी कोरियात पाठवलेल्या शांतिसेनेचे ते सेनापती होते. तर त्यांचा जन्म बारा ऑगस्ट एकोणीसशे सहा. दहा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव कवी व नाट्यसमीक्षक नारायण पेडणेकर यांचे निधन. दहा ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव भारतीय इतिहासकार, विद्वान आणि समीक्षक आचार्य बलदेव उपाध्यक्ष उपाध्याय यांचे निधन. तर त्यांचा जन्म दहा ऑक्टोबर अठराशे नव्याण्णव. दहा ऑगस्ट दोन हजार बारा साहित्य अकादमी पुरस्कार विजेते गुजराती कवी, लेखक आणि संपादक सुरेश दलाल यांचे निधन. तर त्यांचा जन्म अकरा ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, कमेंट करा. धन्यवाद.